नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आपल्या पालघर जिल्ह्याची सर्वात जास्त नावाजलेली यूट्यूब कलाकार ॲक्ट्रेस, जिने आपल्या पालघरमध्ये आतापर्यंत दोनशे ते अडीचशेपेक्षा जास्त गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेली आहे आणि त्यातले भरपूर असे गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भर फेमस झालेले आहेत किंवा व्हायरल झालेले आहेत. आजपर्यंत एवढ्या गाण्यांमध्ये कुणी ॲक्टिंग केली नसेल तेवढा या ॲक्ट्रेसने गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेले आहे. तर अशा फेमस ॲक्ट्रेसविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तिचं नाव आहे Darshna Zirva. तर Darshna झिरवाची संपूर्ण जीवन कहाणी, biography आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या Shakha Bhai YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
तर सर्वप्रथम Darshna झिरवाचे पूर्ण नाव आहे दर्शना सुरेश झिरवा. दर्शनाचा जन्म एकतीस ऑगस्ट दोन हजार दोनमध्ये झालेला आहे. तर दोन हजार पंचवीसनुसार Darshna Zirva ही आता बावीस वर्षांची झालेली आहे. तर आता आपण Darshna झिरवाच्या फॅमिलीबद्दल बोलायला गेलो तर दर्शनाच्या फॅमिलीमध्ये आई वडील आणि दर्शनाहून दोन मोठे भाऊ आहेत. तर मित्रांनो, दर्शनाच्या बाबांचं नाव आहे सुरेश सिडवा झिरवा, तसेच दर्शनाच्या आईचे नाव आहे सुरेखा सुरेश झिरवा आणि दर्शनाच्या मोठ्या भावाचे नाव आहे अजय झिरवा, तसेच दर्शनाच्या दुसऱ्या भावाचं नाव आहे अंकुश झिरवा. तर दर्शनाच्या आपण गावाबद्दल बोलायला गेलो तर तर दर्शनाचं गाव आहे पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील धरमपूर झिरवापाडा हे Darshna झिरवाचं गाव आहे. तर मित्रांनो, Darshna झिरवाच्या शिक्षणाबद्दल आपण बोलायला गेलो तर दर्शनाने दहावीचे शिक्षण हे सूर्यनगर हायस्कूल वाघाडी येथून पूर्ण केलेले आहे. तसेच अकरावी आणि बारावीचे शिक्षण हे आदिवासी प्रगती मंडळ संचालित ज्युनियर कॉलेज तलासरी येथून पूर्ण केलेले आहे. तसेच दर्शनाने बाकीचे शिक्षण हे Godavari senior college F I मधून पूर्ण केलेलं आहे. तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ तुम्हाला जर बघायला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या Shakha Bhai YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण जाणून घेऊया की Darshna झिरवाची यूट्यूबची सुरुवात कशी झाली, Darshna झिरवाचं पहिलं गाणं कोणतं, Darshna झिरवाचं सर्वात हिट गाणं कोणतं आणि Darshna झिरवाची ओळख पालघर जिल्ह्यामध्ये कोणत्या व्हिडिओपासून किंवा कोणत्या गाण्यापासून झाली. मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा सरस्वती सातवी आपल्या पालघरमध्ये फेमस होती त्यावेळेस Darshna Zirva आणि सरस्वती सातवी ह्या दोघीजणी एकदम क्लोज फ्रेंड होत्या आणि यातच Darshna Zirva आणि सरस्वती सातवी ह्या दोघीजणी यूट्यूबवरती आणि इंस्टावरती रील्स बनवायच्या आणि त्यावेळेस सरस्वती सातवी आपल्या पालघरमध्ये फेमस असल्याकारणाने त्या दोघींच्या रील्सला खूप चांगला असा प्रतिसाद भेटत होता आणि यातच Darshna झिरवाची ॲक्टिंग काही लोकांना आवडायला लागली आणि म्हणूनच Darshna झिरवाला एका गाण्यामध्ये ॲक्टिंग करण्याची संधी भेटली दोन हजार वीसमध्ये. त्या गाण्याचं नाव होतं मी तुझ्यात गुंतलो ग.
या गाण्याला फारसा प्रेक्षकांचा प्रतिसाद भेटला नाही, परंतु या गाण्यापासून Darshna Zirvaला एक दोन सॉंग्स पालघरमध्ये भेटत होते, पण त्याही गाण्यांना फारसा प्रतिसाद भेटला नाही. पण दोन हजार एकवीसमध्ये आपल्या पालघर जिल्ह्याच्या सर्वात जास्त नावाजलेला यूट्यूब कलाकार, ॲक्टर, फेमस, सगळ्यांचा आवडता तो म्हणजेच नितेश बुंदे. तर नितेश बुंदेसोबत Darshna Zirvaला गोवारी या शॉर्ट फिल्ममध्ये ॲक्टिंग करण्याची संधी भेटली. गोवारी या शॉर्ट फिल्ममध्ये Darshna Zirva आणि नितेश बुंदे या दोघांनी मुख्य कलाकाराची भूमिका निभावलेली होती. त्याच्यानंतर गोवारी ही शॉर्ट फिल्म एवढी व्हायरल झाली आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये की Darshna Zirvaचं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. गोवारी या शॉर्ट फिल्मपासून Darshna Zirvaला भरपूर अशा गाण्यांमध्ये ॲक्टिंग करण्याची संधी भेटू लागली. सांगायला हरकत नाही की Darshna Zirva ही नितेश बुंदेमुळे आपल्या पालघरमध्ये फेमस झाली किंवा लोकांसमोर आली. तर आता आपण बघायला गेलो दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये Darshna Zirva हे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर अशी फेमस आहे.
आजपर्यंत दर्शनाने दोनशे ते अडीचशेपेक्षा जास्त गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेली आहे. आजपर्यंत एवढ्या गाण्यांमध्ये कोणीही ॲक्टिंग केली नसेल पालघरमध्ये, तेवढी दर्शनाने गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेली आहे. तर Darshna Zirva कोणाकोणाची आवडती यूट्यूब कलाकार आहे, ॲक्ट्रेस आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर चला आता आपण जाणून घेऊया की दर्शनाचं आपल्या पालघरमध्ये सर्वात जास्त हिट झालेलं गाणं कोणकोणतं आहे.
मिलाय येईन तुला, पोरा फोन नाही केलास, पालघरचे बाजारा, तुरेवाल, पालघरची राणी, भिंदोडत भूर, साजना, आयागे पोटात दुख, झगडा हॉल, वाकडे आंब्याखाली, तल्यात पाणी डुल.
तर या सर्व दर्शनाच्या गाण्यांनी दहा मिलियन, पंधरा मिलियन व्ह्यूज कंप्लीट केलेले आहेत. आणि यातलं तल्यात पाणी डुलं हे दर्शनाच्या आयुष्यातलं, दर्शनाच्या करिअरमधलं सर्वात हिट गाणं आहे. या गाण्याने आतापर्यंत बावीस मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. तर मित्रांनो, Darshna Zirvaचे दोन यूट्यूब चॅनलसुद्धा आहेत. पहिला चॅनल आहे Darshna Zirva official. या चॅनलवरती आतापर्यंत अडीच लाखाच्या वरती सबस्क्रायबर आहेत. या चॅनलवरती Darshna Zirva नवनवीन गावठी गाणे अपलोड करत असते. आणि दुसरा चॅनल आहे Darshna Zirva All Meaking. या चॅनलवरती दीड लाखाच्या वरती सबस्क्रायबर आहेत आणि या चॅनलवरती Darshna Zirva नवनवीन ब्लॉग अपलोड करत असते. आणि Darshna Zirvaच्या इन्स्टा I डीवरती चार लाखाच्या वरती फॉलोअर्स आहेत. तर या आय डीवरती Darshna Zirva नवनवीन फोटोशूट किंवा नवनवीन रील्स अपलोड करत असते. तर दर्शनाच्या या तिन्ही आय डीला तुम्ही नक्की फॉलो, सबस्क्राईब करू शकता. आणि मित्रांनो, Darshna Zirva अजूनपर्यंत सिंगल आहे. तिचे लग्न वगैरे काही झालेले नाही, तिचा बॉयफ्रेंड वगैरे अजूनपर्यंत नाही मिळत. अजूनपर्यंत Darshna Zirva ही सिंगल आहे. बरेच जणांचे प्रश्न असतात की तिचा बॉयफ्रेंड आहे की नाही किंवा लग्न वगैरे काय झालेलं नाही. तर Darshna Zirva अजूनपर्यंत सिंगल आहे, तिचे अजूनपर्यंत लग्न वगैरे काही झालेलं नाही. बाकी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा. आणि Darshna Zirvaची छोटीशी बायोग्राफी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला Shakha Bhai YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.